सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.
केंद्रीय अर्थसंकल्पनात 12 लाख रुपये इन्कम असणाऱ्यांना इन्कम टॅक्स माफ करण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे. मात्र आधी 12 लाख रुपये इन्कम द्या, नंतर इन्कम टॅक्स माफ करा, अशा शब्दात खासदार संजय राऊतांनी अर्थमंत्र्यांच्या घोषणेची खिल्ली उडवली आहे. दिंडोरी तालुक्यातील म्हैसुळके येथे शिवसेना शाखा उद्घाटनाप्रसंगी आयोजित मेळाव्यात राऊत बोलत होते. यावेळी राऊतांनी राज्यातील महायुतीच्या कारभारावरही सरसंधान साधले. राज्यात महागाई, बेरोजगारी आवासून असतानाच विद्यार्थी व शेतकऱ्यांकडे या सरकारकडून दुर्लक्ष केले जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे. मात्र सरकार येताच आम्ही कर्जमाफीचे आश्वासन दिलेच नाही असे सांगतात. तेच लाडकी बहीण योजनेबाबतही झालंय. आधी सरसकट लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले आणि आता अटी शर्ती लावून लाडक्या बहिणींचे पैसे काढून द्यायच्या सपाट लावलाय. त्यामुळे या सरकारवर जनतेचा विश्वास राहिलेला नाही, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. या प्रसंगी व्यासपीठावर खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, संपर्क प्रमुख जयंत दिंडे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, उपसभापती योगेश बर्डे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, तालुका प्रमुख पांडुरंग गणोरे, वैद्यकीय आघाडीचे जिल्हा प्रमुख डॉक्टर विलास देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष योगेश गोसावी आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.